भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी नगर शहरामध्ये प्रचार रॅली काढली. ही प्रचार रॅली कापड बाजार, सराफ बाजार, चितळे रोड, पटवर्धन चौक आदी व्यापारी भागामध्ये निघाली. या रॅलीमध्ये स्वतः सुजय विखे, अभय आगरकर, अनिल राठोड, संभाजी कदम, दिलीप सातपुते, सुवेंद्र गांधी यांसह भाजपा, शिवसेना, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे सहभागी झाले. यावेळी शिवसेना आमदार अनिल राठोड यांनी सुजय विखेबद्दलची शिवसेनेची, भाजपाची आणि जनतेची काय भावना आहे हे बोलून दाखवलं.
नगर शहराला दहशत, गुंडगिरी याची चीड आलेली आहे. काय झालेलं आहे म्हणजे तुम्ही पाहिलं असेल का SP office जिथं सुरक्षित नाही तिथं सर्वसामान्य मनुष्य कसा सुरक्षित राहू शकतो? जे SP office फोडतात त्यांची मजल कुठपर्यंत हे आपल्या लक्षात आली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी लोकांनी मनाची तयारी केलेली आहे का अत्यंत हुशार, ज्याला एक व्हिजन आहे, ज्याला दृष्टी आहे, लोकसभेमध्ये जाऊन नगर शहराचा विकासाचे प्रश्न मांडू शकतो असा व्यक्तिमत्व पाहिजे. आणि तो सुजयदादाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला मिळालेला आहे. नगर शहराची जनता अत्यंत आनंदी आहे. खरं म्हणजे तुम्हाला सांगतो का, विरोधक कोणीच राहिलेला नाही. 90% मतदान जे होईल या नगर शहरामध्ये ते भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला होईल. आणि म्हणून या ठिकाणी मला खात्री आहे का महाराष्ट्रामध्ये जे लीडने येणारे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये सुजयदादा हे लीडने येणारे उमेदवार असतात.
दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.